ते माझं घो काय करता?
हम्म?
घो.
तू म्हणता माझा चांगला फोटो काढा, याच्यापेक्षा चांगलं हे होय.
गोर ह्याच्यापेक्षा बरोबर आहे, ह्याच्यापेक्षा.
हा. काय बघत
हम्म?
बाबा, मी बायको कडनं करून घेतो या सगळा. बायको म्हणत माका कधी करू ना.
बायकोन बघितलेलं ना?
हे जरा दरवाजा उघड हे.
गरम झाला मेल्या.
हा.
ए तू कॅमेरा बघून थांबा नको मेल्या, जरा
होय रे.
थांब थांब, घाम कसलो येलो तो.
कर. टकली वाडा असता.
आता मगाचपासून तुझी वळसडत नाही हो, काय वडसत नाही होती तुझी, आता वडसाक लागली.
अरे दुख नाही नाही, आई शपथ दुखत होते माझं, म्हणूनच मी सांगत
मग या गौरेशला दाखवसाठी करत होतोय,
होते.
असं करायचं म्हणा.
असं करायचं म्हणून.
वा,
माका
समज रे विनोद.
माका ह्यो करता आज रात्री बघ, तर जर विश्वास बसत नसत.
पहिल्यांदा माझे ना मन हे प्रदीप बिदीप माझे पाय दाबायचे साले, आता नाही दाबत.
आता तू बिग बॉस फेमस.
मग काय झालं, माझे पाय नाही दाबत म्हणून.
ओ गो, पाय दाबल्यानंतर परत नंतर मग काय
हा बस बस
हा
सांगते रे सांग.
बस बस, बरं वाटतं. Thank you. मग उगीच फायदा घेत नाही मी. माझं कसं आहे माहितीये, उगीच नाही, जेवढं तेवढं. ए बघ माझं घो बघ रे, माझा घो बघ,
ए माझ्या आता हात दुखले, हात कर.
<laughs>
हा काय बहीण केसार काय लावले ना, आतमध्ये गेलो.
घो बघ. ठीक आहे, गेलो काय कशा
ते परत फोटोशूट करतो.
बघ ना त्याला कुठे गेला. घो काय गेलो रे?
तू बाहेर तुझ्याच वांगडा येईल ना,
नाही.
तुझ्यासाठी काहीतरी आणलं मी,
प्रेम प्रेम बघ रे माझ्या गोवाचा. मला बघ काहीतरी पाठवलं नाही, काहीतरी.
काहीतरी आणलं.
काय काढायला गेलेला? डोकं
लिंबू पाणी.
डोकं
दुखतं म्हणून ना.
हा
दुखतंय तिचं काहीतरी.
माझ्यासाठी आणलं की तुझ्यासाठी?
माका बोललो की तुझं डोकं दाबून डोकं दुखत असेल ते पी.
डोकं दाबून तुझं डोकं दुखत असेल म्हणून.
धर
लिंबू पाणी ना दादा दिलं.
एक बस आहे ते नको, लिंबू पाणी हाय तसले बाटलीतली कोकोनट पाणी आम्ही पिऊक लागलो होतो, आमका जीव देऊ गयो.
हे कोकोनट पाणी. नाही तर काय आम्ही मेला तिकडे रवा.
आमका नारळ बिरळ घराकडे आमच्या पडतात कुंडात मरणाची. हे उघडून देवा जरा. हे माझं फेवरेट आहे माहिती आहे. मी ऍडमिट होते ना मलेरियाच्या वेळेला, मी स्वतःला सरकारी हॉस्पिटलमध्ये जेव्हा ऍडमिट करून घेतलं होतं तेव्हा तिथल्या एका बाईने ना ताटातच हात धुतले, ते बघून मला असं घाण वाटलं, म्हणून मग मी तेव्हापासून काहीच जेवलेच नाही 5-6 दिवस त्यांच्याकडचं. मी फक्त निंबूच आणि बॉर्बॉन बिस्किट आणि गोळ्या घेतल्या. हे आणून द्यायचं मला आकाश देशमुख माझा मित्र, आणून द्यायचं, लपून ठेवायचे मी बेड खाली, कोण नाही बघायचं. हे बॉर्बॉन बिस्किट आणि हे, आणि मी सांगायचं मी जेवले. असे 5-6 दिवस काढले.
तू आता काय लावलं का चेहऱ्याक?
चेहऱ्याक मी लावलेले थोडंसं, तर पडलं सगळं खराब झालं. मला मेकअप करूची इच्छा नाही होती, मी केले.
हा
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आमच्या किचनमध्ये. आणि आमच्या किचनमध्ये आता तिघं तिघं लोक जेवण बनवत आहेत. एक आहेत मंदार शेट्टे, दुसरे आहेत मिस्टर कुणाल, तिसरे आहेत बंटी कांबळी आणि मी करणार आहे आराम. असं मी म्हणते पण नाही, मलाच करायचंय.
तू त्याला मदत करतोयस की मला मदत करतोयस?
मी कांद्याला मदत करतोय कापायला.
ते त्याच्या नशिबात आलं.
कारण तुझा हात कापला.
नाही नाही, काय झालं, हे कट करत होतो आम्ही एव्हरेस्ट मसाला, आणि तेव्हा माझा बोट कट झाला.
हा, अच्छा,
बळी दिलं देऊच लागतं म्हणून सांगितलं पहिला. आता चिकन टेस्टी होता ना.
Okay okay. मला मदत करशील ना प्लीज ना?
रडतोय.
<laughs> नको.
माझी रेसिपी बघ. जिरा लागतं आपल्या चिकन मध्ये. आता मॅरिनेट केलेलं असं हळद.
जिरं तू भाजून घेतोयस. हां, हे मॅरिनेटेड आहे.
हळद. हो, मसाला.
धुतलं माझं नीट?
मसाला नाही त्याच्यात.
तू धुतलंयस ना?
हो, आम्ही
आम्ही धुतलं.
अच्छा, नक्की ना? तू धुतलंयस? अच्छा, मी माझं माझं करते. हां,
तो तुझा काढून ठेवलेला होता.
हे मंदार भात झाले रे.
नाही पण मंदार खूप छान चिकन बनवतो.
कांदे, कांद्याची भाजी करतोयस की चिकन करतोयस?
ए बाबा, एवढं
ए बघ, मी
एवढे कांदे
लागता.
चोरलेल्या कैऱ्या. ए, आम्ही सेटवरनं चोरून आणल्यात, ऐकलंस का कुणाल?
एवढं लागता. अजून
हा, जसं कापशील तेवढं आहे बघ. कढईत राहू दे.
सेटवरनं चोरून आणल्यात.
चल, बस झाला. नाही तर हे कर, मिरच्या काप, मिरच्या काप.
भात झाले काय?
भावा चल भावा सिटीत म्हणून.
मिरच्या दाखवतो. हे बघ, हे बघ, हे बघ.
थांब, तुझा सत्कार करू.
थांब, हे बघ, हे बघ, हे सगळं कापा. मी घराकडे येलो शूट करून आणि आता आम्ही चिकन आणलेलो. तर चिकन बनवचं असा पण तीन कांदे कापल्यानात, हातावर कापल्यानात आणि ह्यो पण आता मिरच्या कापून देता आमका, थोडीशी मदत करता.
मला आता आठवण येते डीपी दादाची.
डीपी दादाने मटण केलेलं ना, तेव्हा किचनची अशी घाण अवस्था केली होती. डीपी दादा, काकी, ताई, सॉरी ताई ज्या आमच्याकडे येतात दुसऱ्या दिवशी, त्या घाबरल्या होत्या. मी त्यांना चुकून काकी म्हणते आणि त्या मला सांगतात ताई म्हण म्हणून, म्हणून मी असं करेक्शन केलं. तर ताई दुसऱ्या दिवशी घाबरल्या होत्या. पण आज मी आणि मंदार वेगवेगळं चिकन बनवतोय नेहमीप्रमाणे.
पण आज काय ह्या नाही म्हणजे अशी
आणि सगळ्यात महत्त्वाचं, लग्नानंतर मी पहिल्यांदा किचनमध्ये काहीतरी बनवतेय, ते सुद्धा थोडंफार.
आणि आम्ही
आज असा काय आमचा काय स्पर्धा वगैरे काय नाही.
स्पर्धा कधीच नाही, कारण विनर एकच आहे, KokanHeartedGirl. त्याच्यामुळे स्पर्धा अजिबात होत नाही,
मागची ह्याच्या अगोदरची व्हिडिओ जाऊन बघा, स्पर्धा झालेली होती
कारण ती फालतू होती. आता मी केलेली स्पर्धा आहे आणि मी स्वतःलाच विनर घोषित केलेला आहे, कारण आम्हाला वोट मिळून सुद्धा कोणी विनर करत नाही.
आधीच आधीच. तर आता आपण
उठ.
गेल्या कराडा उपयोग नाही.
चालू केलंस बनवायला?
हो, लाव ना.
भात लावू का मी? किती लावू?
काय 5-6 जणांका, 7-8 जणांका पुरात असतो. भाकरी आहेत ना, त्या हिशोबाने लाव.
15 भाकरी आहेत.
माझं वेगळं, माझे वेगळे अँगल असतात माहिती आहे ना तुला?
शी रे, खड्डे पण दिसत आहेत चंद्रावरचे.
मग मग खराब खराब झाले ना का मग सांगू नको हा माका,
किचन मध्ये एवढी गर्दी करू नये कुणाल.
नाहीतर काय करणाराक मजा ना.
शी कुणाल, हे असलं ब्लॉगिंग काय आहे?
म्हणून मी करत नाही, म्हणून मी म्युझिक डिरेक्टर आहे. कळलं?
मी काय म्हणते, एवढ्या जणांच्या किचन मध्ये काय गरज आहे?
बघायला आलो काय करताय, चुकीचं काय बरोबर काही आवरायची त्याच्यात ते हे पडलंय बघ.
आवरा ना बाहेरचं काहीतरी, जरा साफसफाई करा, लादी पुसा.
हे काय टाकू?
मी टाकलं.
काय टाकू उडवून दे.
चष्मी भात त्याची रील प्रमोशन.
काय टाकलंय?
मी त्याचा कांदा ढापला.
नाही नाही म्हणून बरोबर टाकलं बघलं ना.
याचा कसा होईल तुझा चिकन?
तेच आता मला थोडीशी हे आहे, पण मी बघते काहीतरी करून.
शक्यच नाही, होऊच शकत नाही.
थांब रे तू. मी काय म्हणते, तुम्ही जरा बाहेर जाल का?
कुकरमध्ये करायला पाहिजे ते. नाही, हे दाखव ना, गणलेलं भांडाच घ्यायला गणलंय.
आम्ही परीक्षेत आता.
भांडच चुकीचा घेतलाय.
कोणाला गप्प बस ना यार.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
ते भांड मी आणले इथले तर.
इकडे क्वांटिटी मोठी येणार आहे इकडे.
कमी कर, कमी कर, कमी कर, हे गॅस कमी कर.
भांडण नाही रे, मिरच्या बघून घ्या त्याच्यात.
जात. बघितलं कसं करत राहतो. ए ते हे उघड, दरवाजा उघड किचनचा. तर आता आपण हे सगळं मंद आचेवरती ठेवून देणार आहोत.
पाणी टाकून ग्रेव्ही बनवा त्याची.
मी खूप कमी पाणी घालते कारण आता त्या चिकनला पाणी सुटेलच ना. अरे यार, मी विसरले.
खूप कमी घालते बरोबर आहे. तर आपल्या पुरा भाताबरोबर आणि काय खाऊचं असतं.
तुम्ही देऊ नका.
का तुमचं घर तुमका माहिती.
अरे मिठाचं बरणी होती, हा कुठेतरी घेऊन जातो पाण्यात घालायला वगैरे. या बघ आता, बघ कसं बघता, बघ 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 कसं शोधता.
काय सिक्स मारले.
हे बघ इकडे, हा भेटलं.
हे बघ.
सिक्स मारले ना बरं.
मी घेऊन गेलो, मी घेऊन गेलो.
मी नाही, ह्याने. अरे पण ह्याने घेतलेलं, मला काय
हा.
सिक्स मारला, सिक्स मारला.
मारतोय? येडा आहे.
होय ना?
हम्म.
जाऊ का?
सगळी सगळी पुरतं मी.
कोणी मारला?
काय माहिती.
खेळ राहुल, खेळ.
तिकडे तिकडे कॉपीराईट येईल.
खेळ राहुल.
झालं झालं, आपल्या पैशाचं काय ते.
काय काय केलं?
काय?
काही नाही. तो आईला सर्दी झाली माझी.
यांना शेजाऱ्यांकडनं तरी अनुभव आला रे. शिजावं आहे ना ते मिरची आणि.
मी एक कैरी कापतो आणि तसं बनवतो अंकिता, एका कैरीसोबत ऍटलिस्ट इच्छा होते मला.
तर मंडळींनो, माझा चिकन झालेला असा आणि इकडे चोरीक जाता माझा चिकन आता. हे बघा.
आणि अंकिताचा चिकन पण रेडी झालेला असा.
पण ते भाकरीसोबत खाण्याच्या लायकीचं आहे.
हा, या भाकरीसोबत खाऊचा, या भाकरीसोबतच खाऊचा आपण ह्या पण तसा.
तर भाकरी आल्या की मी ते पण खाणार आहे आणि मी हे पण खाणार. आम्ही असं खाणार. मला भूक लागली.
ओके ओके ओके. ते कसा आला, कसा झाला प्रशिक्षक? हा,
मंदार शेट्ये यांचं चिकन मी टेस्ट केलेलं आहे, तर ते मस्त झालेलं आहे. आता ह्याच्यानंतर मी अंकिता वालावलकर यांचे चिकन टेस्ट करणार आणि त्यांना मार्क देणार. आता सध्या तरी गुपित ठेवला.
हे कसा झाला
आमका सवय आहे, चांगला केला तरी पाठी रवाची. <laughs> काय मस्त.
सांग, कसा झाला?
आम्ही आता सोडून दिलं.
हे खाल्लो आम्ही ना. मस्त.
तेव्हा लाज नाही वाटली मग तुला? आता काय बोलला, लाज वाटायला पाहिजे तुला.
त्यांनी मारलं.
खाऊन झालायस मोकळा, तेव्हा लाज नाही वाटली.
त्यांना पहिल्यांदा इल्यावर माझ्यावर फायरिंग केलंय.
तेव्हा मी निर्लज्ज होतो.
ऐक तरी, त्यांना पहिल्यांदा इल्यावर माका टार्गेट केलंय. मग मी सांगितलं हेड पण खाऊन झाले आम्ही.
असं आहे ना, नाही देणार.
दे ना.
तू खाल्लंयस मगाशी, मी नाही खाल्लंय.
अरे फक्त टेस्ट करून बघितलं आम्ही.
कसं झालेलं पण?
मस्त आहे. नंतर कडक बनवलं.
तिखट असेल जास्त.
चल भाकरी आणल्या चल.
त्यांना
चिकन झालं, माझा एक ब्लॉग बनवून झाला रेडी. मी काय फोन साधं सुद्धा विषय आहे का आपला, जरा बाजूला होतोस. पण मंदारने पण छान चिकन बनवलंय, मी पण छान चिकन बनवलंय.
काळीच शोधतोय, काळी शोधतोय,
तर दिसतोच काय भारी त्याचं मग.
आता मी फक्त हे करते, कोथिंबीर टाकते.
भेटतं का?
काळीजच नाही.
काहीच नाही
झणझणीत झाला तुझा डोळ्या चांगला झाला, झणझणीत झाला, खाऊक मजा येत तुली.
माझं. पण चांगलं की वाईट?
पण डोळ्यातून पाणी काढले मी. सगळी माझी सगळी पातळ झाली.
म्हणजे पिलंस की काय? अरे मी भाकरीसोबत त्याला खायचं पण झणझणीत केलं.
एवढं तिखट आहे पण रडला तो डायरेक्ट, डोळ्यातून पाणी येते.
आता माझ्यात पेशन्स नाही, एकदम बारीक कापायचे म्हणून कोथिंबीर मोठी कापली गेली आहे, पण काही फरक पडत नाही. फक्त कोणाची वाट बघू नको, प्रदीप बिदीप कधी येतील तेव्हा येतील. आपापलं घ्या आणि जेवायला बसा.
पहिले
सांग कसं झालंय?
दोन्ही पण जबरदस्त, वेगवेगळे. बंगाली चिकन आणि हा कोणता?
मालवणी.
नाही, मालवणी नाही.
मालवणीच आहे, कोकणीच आहे.
तिला नाव नव्हतं माहिती, पण ठीक आहे.
नाही असं काय नाही, घरचं चिकन नॉर्मल मालवणी आम्ही बनवतो ते. त्याच्यात मी तेच वापरलं ना आपलं हे,
दिसायला जसं वेगवेगळं आहे तसं टेस्ट पण वेगवेगळे.
आणि त्याच्यात मी ते वाटप वापरलं,
ह्याच्यात मसाला जरा पण नाही, ह्याच्यात मसाला जरा पण नाही.
मिरच्या घातल्यास, आणि त्याच्यात मी ते वाटप वापरलंय, सिंधुदुर्गचं वाटप.
आणि हे मंदारचं सगळं.
सौरभ आता तू सांग कसं झालंय.
हा जरा
ते दिसतंय.
पहिलं माझं, माझं पहिलं माझं.
तुला टेस्ट वाटत होतस ना, हा तू खा घे,
पहिलं ताईचं खाऊन घेतो.
खा ना, खा ना.
हे बघ.
पण काही न घालता केलंय, नॉर्मल, फक्त ते वाटप, मसाला आणि दही.
फक्त मसाला.
मस्त ना?
आणि ते मस्त.
आता तिकडे घाल ना हात बाबा, तू परत परत त्याच्याकडे
मग त्याला तेच आवडलंय.
आवडले आता
बुडवतं. मी काय का बसलोय?
हे बेस्ट.
म्हणजे माझं नाही ते,
पहिले काय शब्द येतो. पण तुला
दोघं बेस्ट आहे.
सुक आहे रे.
तुला थांब थांब, तुला असं वाटलेलं की मिरच्या भरपूर आहेत, तसं काय आहे?
याची ग्रेव्ही बेस्ट आहे आणि हे सुक्या याच्यात भारी आहे.
हा, मग ते दोन्ही वेगवेगळे आहे, भारी आहे रे.
नाही, पण तुला तुला असं वाटलं
दोघं ना.
बोलले ना. ऐक ऐक, जिंकतलो तिसरोच.
हा आहेच अगं नाही कम्पेअर
तू आणि मी भारी असो, पण जिंकतलो तिसरोच.
तर नाही हो ता झाला पण.
थांबा थांबा आता.
परत एकदा.
नो बॉल कधी असतो सांग?
ते जेव्हा बॉल टाकल्यानंतर बॅटने जर त्याला मारता नाही आला आणि इकडे बिकडे कुठेतरी लागला तर तो नो बॉल असतो, परत टाकायला सांग.
तर तो नो बॉल.
आणि LBW?
फुल फॉर्म सांग.
Lawrence Bishnoi.
LBW, low ball wicket काय आहे मग?
नाही नाही, leg before wicket.
काय?
Leg before wicket.
Leg before wicket.
हो.
हा, म्हणजे पाय त्याने पुढे ठेवला आणि जर पाठची दांडी उडाली तर आउट.
हा, हे परफेक्ट होता अंकिता,
नाही नाही,
हे परफेक्ट होतं ताई.
हे परफेक्ट होतं.
काय माहिती आहे
परफेक्ट होतं ना?
हो,
LBW
leg before Wicket मग
LBW.
LBW म्हणजे काय माहिती आहे?
हा.
जेव्हा बॉल बॉल मारूक जाताना दोन पायाच्या मधना जाता आणि स्टंप उडतात.
हे मी बरोबर
नाही, तू बरोबर सांगितलास.
तू बरोबर सांगितलं ताई.
सांगितलं. हे बघ, मी मूर्ख, मला क्रिकेट कळत नाही, पण मी मूर्ख नाही, मी अंदाज लावू शकते.
नाही कमेंट येते.
आता मला सांग, आता मला सांग,
नाही, ताई परफेक्ट बोलली.
आउट कधी कधी असतो?
आउट कधी जेव्हा पाठची दांडी उडते तेव्हा, त्याच्यानंतर कोणी कॅच घेतली तर, आणि अंपायर सांगेल तेव्हा.
हा. आणि असं धावता धावता आउट होतो तेव्हा कसं का आउट होतो?
त्याला काय बोलतात?
धावता धावता आउट होतो म्हणजे तो जो दोन धावणारे असतात, बरोबर माहित आहे मला. दोन धावणारे असतात आणि जेव्हा एक तो बॅटने बॉल मारतो तेव्हा त्या दोघांना रन करायचे असतात. समजा दुसरा तिथपर्यंत दोन्ही पोहोचले पाहिजेत तोपर्यंत बॉल नाही आला पाहिजे.
हम्म.
दोन्ही जर दोनापैकी एक जर कोणी नाही पोहोचला आणि तिकडे कोणी बॉल मारला तर आउट.
म्हणजे
पण तू काय त्याला काय बोलतात?
त्याला काय बोलतात पण?
आता ही लाईन आहे आणि ही लाईन आहे.
हा,
हा जर इकडं पोचला नाही आणि इकडं हा पोचलेला असला आणि इकडं मारला बॉल तर तरी पण आउट.
तर आउट नाही, तिकडे मारला पाहिजे, तो नाही पोहोचला.
हा, मग त्याला काय बोलतात?
नाही, तेवढं नाही माहित, त्याला काय म्हणतात ते नाही माहित.
Run out.
हा, रन आउट, हा ऐकलेला असं.
पण ते पहिले दोन सांगितलंस ते अंदाज लावलास, पण बरोबर सांगितलंस का?
एकदम परफेक्ट होते ते.
खरंच होतंय ना.
हो. अरे हो ना ताई.
हा.
मागच्या वेळी मी याला काहीतरी प्रश्न विचारलेला तेव्हा हा हसत होता आणि मला एक्सप्लेन नाही केलेलं.
कुठला
काय होतं?
काय प्रश्न विचारलेला मी क्रिकेटचा? ते म्यूट कर ना ग. काहीतरी प्रश्न विचारलेला ना मी तुला.
व्हाईट बॉल कधी येतो?
व्हाईट बॉल कधी असतात?
काय व्हाईट बॉल?
जेव्हा तो बॉल म्हणजे लाईन मारूचे असतात बघ.
नाही, तू नको सांगू, मला अंदाज.
तिला
हो.
जेव्हा जेव्हा
सांगू दे ना.
नाही नाही, मी सांगते ना.
बॉल बॉल टाकल्यानंतर रन जर नाही केला तर वाईट बॉल.
नाही नाही नाही, जेव्हा ऐक, ए ऐक रे,
वाईट बॉल म्हणजे घाणेरडा बॉल नाही.
White white मी
ऐक रे, हे बघ, व्हाईट बॉल म्हणजे white ball म्हणजे
Wide ball, wide, WID.
वाईट बॉल.
अरे white ball म्हणजे जेव्हा जे ग्राउंड टाकूसाठी जे लाईन मारूसाठी रका वापरतात, त्याच्यात जर बॉल गेलो तर तो व्हाईट बॉल, म्हणजे तो पांढरा होऊन येतात ना.
अच्छा, I thought white पांढरा. Okay, white ball, wide ball.
Wide ball, wide, WIDE.
Okay, wide ball म्हणजे पण आजपर्यंत मी व्हाईट बॉल समजत होते. व्हाईट बॉल म्हणजे उंच. हं? मग काय रन नाही केला की, मग वाईट म्हटलं की त्याचा रन नाही मिळत ना.
हा हा, आता रन नाही केला की तो White ball.
व्हाईट बॉल. अरे नाही, सांग ना मग. ते असं म्हणतात ना, असं काहीतरी करून, हात वर करून की तो व्हाईट बॉल आहे, मग तो झिरो काउंट होतो ना, असं काहीतरी.
काय? कसं केलं की
असं काहीतरी करतात ना ते.
तो सिक्स आहे. आता हा सिक्स, हा काय, हे काय?
असं असं काहीतरी.
अरे एक रन, एक
एक रन
एक
रन, एक
आउट.
रन, एक रन.
रन,
हे केलं की काय?
दोन रन, दोन रन.
नको ना मस्करी करू. शिकवा ना, सांगा ना.
अरे हो, दोन रन,
हे केलं की काय सांग.
दोन रन नाही, आउट.
दोन रन.
हा, हे आउट.
हे म्हणजे हे म्हणजे दाखवा ना व्हिडिओ.
हा हा, third
हो ना, खरं हो ना.
DRS DRS.
umpire, third umpire.
हा, एवढं मला कळतं. मी मॅच बघत नाही म्हणून मला कळत नाही, कळलं? इंटरेस्ट घेऊन जर मी बघितलं तर कळेल.
जाऊ दे, इंडिया जिंकल्यावर तू खुश होत ना, बस.
इंडिया जिंकली बस.
आणि काय, आणि काय?
हे काय DRS म्हणजे थर्ड अंपायर कडे जातो.
ती आम्हाला ते व्हिडिओ दाखवा, रिव्ह्यू दाखवा.
रिव्ह्यू, रिव्ह्यू.
हा, आम्हाला नाही कळलं.
हे काय आउट.
हे आउट.
हे
काय मला कळलं नाही, थांबा.
एक रन, एक रन.
असं पण तू काहीतरी म्हणतो ना, मला असलं काय नसतं, असलं काय, हे काय असतं?
ह्या काय, ह्या काय, ये
काय
उगीच सांगतो, असं काय असतं?
सांग रे त्याच्या.
हे काय
असं रेड बॉल.
असं असे, हे काय?
षटक संपलं,
चला, तुम्ही सांगा, सांगा.
आणि अरे मला
ते
षटक संपलं.
काहीतरी विचारायचा होता प्रश्न, विसरले मी.
व्हाईट कशाक घालतात सांग. चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकल्यावर व्हाईट कशाक घालतात सांगा. चला,
काय
काय?
आता व्हाईट काय या घालतात ना ब्लेझर आहे का, आता कशाक घालतात सांग.
हा, ते का घातलं?
हा,
सांगा आता, क्रिकेट नाही सांगा.
ते जिंकले म्हणून त्यांना ब्लेझर नवीन दिले असेल.
ते फक्त चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकतात ना तेव्हाच घालतात.
अच्छा,
ही
पण का माका पण नाही माहिती आहे का.
मला प्रश्न होता. त्यांनी शिवले, त्यांना आवडलं त्या कापडाचे घातले, आवडत्या कापडाचे.
दुकानात नाही.
काहीतरी हे असणार
कमेंट मध्ये नक्की सांगा कोणाक माहिती असेल. तुका माहिती आहे कशा घालतात?
कारण माका ना क्रिकेट बद्दलचा नॉलेज माझा वाढवची गरज आहे, तर प्रमोशन मिळणार नाही. लोक ज्यांका कळणार नाही ते उगीच क्रिकेट मागा आवडता आवडता करून प्रमोशन मारतात आणि
समजतं क्रिकेट.
तू उगीच सांगू नको.
अगं व्यवस्थित सांगितलं तू.
नाही, परफेक्ट सांगितलेलं ताई तू.
अंदाज म्हणजे सांगितलंस पण व्यवस्थित सांगितलं.
परफेक्ट आहे.
हा, म्हणजे तेच, मी मूर्ख नाही यार, शिकली सवरलेली आहे मी. काय चुकीचं सांगितलंय का?
तुका व्हिडिओ कमेंट्स ऑफ करून ठेवची लागतली वाटतं.
परफेक्ट होत.
<laughs> या व्हिडिओसाठी,
म्हणजे मी सगळं चुकीचं सांगितलंय.
या व्हिडिओसाठी तरी नाही, तू बरोबर सांगितलं.
पण तुम्ही माझा मुद्दाम माझं असं हे करताय, तुम्ही मुद्दाम करताय.
तुझ्या गोवा विचार ना आमका.
मग मी त्याला तेच सांगते की मला शिकव ना मग चांगलं.
मग तुला शिकवतो पण.
मागे मागे त्याला पण मी विचारलं होतं काहीतरी.
माझ्याकडे बघून बोला नको, कारण तुझी चमकी चमकता ना त्याच्या नाका वाटतं डोळ्यातनं पाणी येता.
आम्ही शिकवतो, आम्ही शिकवतो फक्त तू.
पण तू सांग मला, मी त्या PNG त्या वामन हरिपेठे ज्वेलर्सच्या इथं मी क्रिकेट खेळायला गेलो तेव्हा मला ओरडलीस.
हा.
मग मी कसं काय
ओरडली म्हणजे त्यांचा बिझनेसचा टाइम आहे, तू त्यांच्यासोबत क्रिकेट काय खेळतो आणि ते तू आपल्याला म्हणून काही कोण बोलत नाही रे, पण तू काय धंदे करतोस तिथे, अशा नाही बोलले मी. मला क्रिकेट एक्सप्लेन करा काय असतं, पण मला तेवढं कळतं की रन तिथे शून्य बिन्य ते असतं ते. आता मी नॉर्मलच प्रश्न विचारला होता ना, तो तुम्ही माझी मस्करी केली त्याच्यावर. तुम्ही मगाशी मला सांगितलं होतं 26 बॉलमध्ये 24 रन हवे, मग मॅच संपली, इंडिया जिंकली.
मग तू काय बोललीस, सगळे बॉल वापरले काय? सगळे
नाही, मी असं नव्हतं म्हटलं, तुम्ही चुकीचं दाखवलं. मी काय बोलले, सगळे बॉल संपले का, सगळे बॉल संपले का असं म्हटलं.
नाही, तू बोललीस सगळे बॉल वापर, नाही नाही सगळे. मग मंदार काय बोलला, मंदार काय बोलला, 1.5 बॉक्स राहिला असेल.
तो सीन बघा.
पण मी बॉक्स नाही म्हटलं, मला माहितीये एकच बॉल यूज होतो मॅच मध्ये, मला माहितीये.
मी
मी काय म्हटलं की 26च्या 26 बॉल मध्ये त्यांनी 24 रन केले की बाबा 12 बॉल मध्येच त्यांनी केले, म्हणजे चांगलं आपले लोक चांगले खेळले असं विचारलं.
ए बाबा, उद्यापासून माका क्रिकेट म्हणजे काय तर शिकवा. मी विसरतले आता.
डीपी दादा पण नाही सांगत यार. तिथे माहितीये का बिग बॉसच्या घरामध्ये काहीतरी एक टास्क होता, तर ते टास्क बिग बॉसनी क्रिकेटच्या भाषेत समजवलं आणि मला मला काय कळलं होतं आणि त्यांना काय कळलं होतं त्याच्यात फरक होता थोडासा. डीपी दादा बोलले कळलं काय, म्हटलं मला कुठे क्रिकेट कळतंय, याने कितीतरी रन काढले, एवढ्या ओव्हरमध्ये एवढे रन काढले आणि दुसऱ्या, हा त्यांनी एक्झाम्पल असं दिलं होतं, मला तेही नाही कळलं की एकाने काहीतरी 6 ओव्हरमध्ये एवढे रन काढले, दुसऱ्याने 20 ओव्हरमध्ये एवढे रन काढले, तर कोण जिंकलं असं काहीतरी होतं बाबा. क्रिकेटचं नाही का मला शिकलं पाहिजे यार, माका प्रमोशन नाही मिळत माहिती क्रिकेटची ना, खोटा सांगायचं लागतं मला खूप कळतं की I love cricket, I love Indian cricket team असं केलं की प्रमोशन देतात आणि फिराक घेऊन जातात खंय खंय. आम्ही आपली सांगतो आमका शिकवा तर आम्ही त्यांका ह्या करू ना. माका माहित आपलं कोहली माहित असा, अनुष्काचं ते माहित असेल, बाकी माका नाही माहित.
नाही, तुला अभिमान आहे फक्त.
LBW म्हणजे काय?
मला म्हणजे अभिमान म्हणजे जिंकले की वाव, पण हरले की मी त्यांना ब्लेम नाही करत.
हो, अभिमान. अभिमान असा कसा होय विषय येत नाही.
तुमच्यासारखं तुम्हाला क्रिकेट कळतं असं म्हणजे तुम्ही ब्लेम करता, मी नाही ब्लेम करत. ओके हरले, परत जिंकतील ना, काय होतंय, आज जिंकले मस्त है ना.
आज जिंकले ना.
हे काय, हे काय आउट.
आउट,
आउट.
दोन आउट, दोघे आउट.
दोन.
हे असं म्हणजे दोघे आउट.
हे आउट आणि हे काय
हे मगाशी बोललीस ना तूच, एक रन.
हे आउट, हे आउट, हे बघ हे आउट, हे आउट आणि हे दोघे आउट. बंद करा आणि घरात जावा.
आजची मॅच किती इम्पॉर्टंट होती माहिती आहे तुका?
नाही का?
सगळ्या देशात आपलं आपण जिंकलो, सगळे देश एकत्र होते.
हा अच्छा.
हा, म्हणून इम्पॉर्टंट होती. फायनल होती, वर्ल्ड कप सारखी होती.
इम्पॉर्टंट होती मॅच.
म्हणून हे सगळे पुसते.
ओके, तरी एवढे सगळे लोक मॅच मॅच करतात.
आता फटाके बिटाके वाजवत होते ते असं.
मला तर ते कळतच नाही कधी मॅच असते कधी काय.
इंडिया पाकिस्तान बघायलाच मजा येते रे.
हो, आपल्या रिसेप्शनच्या दिवशी होती.
फटाके कशा वाजवत होते? दोन बॉक्स रवले म्हणून बॉलाचे.
कशा? मी एक दिवस क्रिकेट पूर्ण शिकणार, तू बघ.
मला आहे.
आणि तू मला जर नीट नाही शिकवलंस, मला समजाव ना.
शीख शीख.
मी नाही सपोर्ट करणार चेन्नईला, मी मुंबईला सपोर्ट करणार. का मला सांगतोस धोनीला?
मी चेन्नईला सपोर्ट नाही करत.
हा, आता मुद्द्यावर इला.
आता परफेक्ट
ऑन कॅमेरा आता मुद्द्यावर इला.
हा,
मुंबई इंडियन्स.
मी चेन्नईला सपोर्ट करत नाही.
दोघांची भांडणं असत नवरा बायकोची, Chennai आणि मुंबई.
MS Dhoni. चेन्नई मुंबई नाही, मी चेन्नईला सपोर्ट नाही, धोनी.
तो धोनीसाठी वेड आहे.
म्हणजे जे काय असेल.
पण मी कशाला मग हे करू? मला काही कळत नाही मॅच मधलं.
मुंबई, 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 बस.
मला मुंबई कळतं, मग मुंबई. मग कोणी असू दे, मला तर माहित पण नसतं मुंबईच्या टीम मध्ये कोण आहे.
हे बघ आई.
गेल्या वर्षी तर काहीतरी
बस बस बस.
पण
मी काय
कार्तिक पांड्या,
आता आता
सांगितलं?
हार्दिक पांड्या, हार्दिक.
मी काय सांगितलं?
कार्तिक पांड्या. आता आता मुंबई मुंबई टीम वगैरे नाही करायचं आता, कुणाल कुणाल.
अच्छा, हा?
कळलं म्हणजे काय आपण चोमकुल होतो.
माय
आता मी बोललो मी आता बोललो धोनी तर धोनी.
गाल वडला असते पण दाढी आहे.
नाही, मी आता बोलले टीव्ही बंद तर टीव्ही बंद.
मुंबई.
बंद.
कळलं? बायको इज बायको, बायको आहे की बायको.
पण धोनी किती काय काय गोष्टी शिकून जातो बाबा.
धोनी शिकवतो, पण धोनी धोनी शिकवतो तर शिकून घे. मला का जबरदस्ती करतोय?
पहिली मॅच आहे मुंबई इंडियन्स आणि चेन्नई IPL.
पहिलीच मॅच आहे म्हणजे आलं IPLचं टाइम टेबल आलं
हो, म्हणजे
मग
कधीपासून आहे?
म्हणजे दोघांची भांडणं.
23 23 22 एप्रिल की कितीतरी आहे.
22 एप्रिल ना, वेळ आहे.
नाही नाही, मार्च.
नाही रे.
मार्च पासून.
हो.
माझ्याकडे नको रे, चुकूचा पण असू शकतो.
तो बघ, त्याने कसं मस्त क्रिकेटच हे घातलंय.
तो पण इंडियाचा घातलाय. आज मुद्दाम घेतलाच मॅच आहे म्हणून.
इंडियावाला तो.
मीच उतरणार असतो तर जास्त विकेट पडले.
सगळे नाटक करतोय झोपायचं, कारण लेट येत आहेत श्री, अनिश आणि प्रदीप. सो आता आम्ही नाटक करतोय. तुम्ही पण, अरे तू पण झोपते, मग त्यांना सांगणार कोण? दार कोण उघडणार? येडे जागा नाही कोणतरी. तू असं कर, झोपलंय झोपलंय
माका वाटलं माका मी पण नाही नाटकात की काय.
एकदाच नाही मग काय सांगा दिली हो मग झोपली नाही.
झोपले ते.
ठीक आहे,
हा,
मीच आहे फक्त हायलाइट बघित बसलो.
ठीक आहे, मग आम्ही जातो घरी.
तो ह्यो बसलेलो.
आमचा काही संबंध नाही तुमच्याशी. आम्ही जातो घरी.
झोपूया मग आपण,
मग काय त्याच्यात काय एवढं?
हा चल, ह्याला असं पण जायचं घरी.
हा.
चल मग आलो कशाला?
चिकन खावा आणि जावा आता सर्व ते आणला आता कोण खाते?
कशा आम्ही बाहेर खाऊ, बाहेर खाऊ आम्ही, बाहेर बाहेर खाऊ आम्ही.
जायचं ना.
जातो आपण घरी.
ए हवं झोपेत डायरेक्ट मोबाईल बाहेर आलाय.
चिकन खाऊ.
हा?
चिकन खावा आणि जावा.
चला, अंकिता असा लॅपटॉप ठेवून जाणारच नाही.
अरे पण तो गेलेलो.
आणि हा लॅपटॉप अंकिताच
नाही तो
तो आईस्क्रीम किल्लो पण नंतर तोपर्यंत मी
वापरणार, त्यामुळे काय विषयच येत नाही, विषयच येत नाही.
ह्याची ऍक्टिंग बघितली मंदारची बघ, मंदारला उठवलं ना, मंदार बसला.
आणि ह्याच्यात ऍक्टिंग ऍक्टिंग जसं काय सकाळी उठलाय लवकर.
बघ, तो कसं ऍक्टिंग केली बघ.
ऍक्टिंग ऍक्टिंग.
चादर बिदर बघ कशी ठेवून झोपलाय.
हा बरोबर.
याच्यात पाहिजे.
वा वा वा, गोऱ्याचा आवाज येत नाही, जरा जोरात होते.
नॅचरल ऍक्टिंग हा, नॅचरल ऍक्टिंग.
ही बघ, हल्ली बघ ना, हल्ली बघ, हल्ली बघ कशी. ही बघ, ही बघ.
हसते हसते नाही, हसते ती, हसते ती, हसते ती.
हसते बघ कशी हसते बघ.
हसते बघ, हसते बघ.
कापरी भरली का? कापरी भरली, कापरी भरली तुला.
थांब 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 थांब, चेंज करून वेळ बरा भेटला ऍक्टिंग करायला.
थांब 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 थांब
ए?
आमच्यावर उड्या मारतो ना.
थांब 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 थांब.
थांब रे, मेला श्री, श्री गेला रे, श्री गेला. थांब, दहीहंडी बघ.
मारून टाकतात का?
आमच्यावर उड्या मारायला एवढा वेळ तर त्यांना
एवढा वेळ, एवढा वेळ,
जरा विचार कर भांड.
सांग. ये आणि ये बस.
सुपरमॅन आहे का? हा.
म्हणजे कुठे मिकडं बसतो तोंडावर.
कायमचा नाही बसत.
ऍक्टिंग करतो.
काय ऍक्टिंग आहे यार.
एवढा वेळ, एवढा वेळ.
10 करोड.
ए, इथे जवळ नाही, बाजूला तासभर लागतो यायला.
कळंबोलीच्या इथं 15 मिनिटं थांबलेलास.
त्या बिचाऱ्याला त्या गाडीत बंद पडलेली, त्या काकी
हो बाय, गाडी
कसली
धक्का मारला त्याने.
ओठांना दिसतंय लागलेला.
बेकार.
थांब, कट.
धक्का मारायला
बिचारी म्हातारी म्हातारी गाडी ढकलत होती माहितीये.
मग तू ढकललास म्हातारे?
हो मग.
आणि अशा प्रकारे सगळे आले आणि आम्ही खूप मजा केली. सगळेजण नंतर मजा करत होते. मी तर छान झोपले होते कारण मला खूप झोप आली होती. ते सगळे गेले होते स्टुडिओला, तिथे त्यांनी धमाल मस्ती काय केली ते सगळं इतर सगळ्यांच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघू शकता, कारण मी तिथे नव्हते. मी मस्त झोपा काढल्या. तर आपण भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. Bye bye.